वीज महावितरण फलटण तालुका या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांचे आंदोलन सरकारविरोधात चालू आहे. महत्त्वाचं म्हणजे आता माझ्या माहितीत जेवढं आहे तेवढं खाजगीकरण जेवढं चाललंय सपाट्यानं महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये, हे कुठंतरी शेतकऱ्यांना, नागरिकांना आणि येथील जनतेला हे खूप हानिकारक आहे. महत्त्वाचं म्हणजे ह्याच्याकडं लक्ष दिलं गेलं पाहिजे. आत्ता जे चाललंय ते सगळं अदानी युगच चालू आहे, एकतर्फी कार्यक्रम चालू आहे. सगळ्या गाठीपेट्या अदानी सगळ्यांच्या बंगल्यावर, सगळे महाराष्ट्रातले जेवढे पुढारी आहेत, भारतातले जेवढे राजकारणी आहेत, सगळ्यांच्या घरी अदानी कशासाठी जातो? आणि मग एका बाजूनं नुसतं श- जनतेचा पुळका आणायचा, एका बाजूनं अदानी का का भेटतोय ह्या सगळ्यांना? ह्या सगळ्या जे म्हणजे अनाकलनीय आहे. जनतेनं जागरूक राहिलं पाहिजे आणि जेवढं हे सर्व क्षेत्र जे आहेत सार्वजनिक क्षेत्र, ही सार्वजनिकच राहतील. ह्याच्यामध्ये लोकांचं आणि नागरिकांचं, इथल्या सगळ्या जनतेचं, शेतकऱ्यांचं कल्याण आहे एवढं मला शंभर टक्के कळतं. आणि हे सगळं लक्षात आल्यानंतर नेहमीच नाहीतर वीज महावितरण फलटणच्या लोकांचा बी अधिकाऱ्यांचा, कर्मचाऱ्यांचा असा समज होतो काही वेळेस की ती प्रदीप झणझणे सारखं विरोधच करतोय आम्हाला. असं काय नाही, आणि कुठं जाणून बुजून आम्ही कुणाला त्रास देत नाही आणि कधीच नाही. फक्त शेतकऱ्याचं काम होणे आणि विषय आम्ही सोडून देतो लगेच. उलट तुम्हाला तुमच्या ह्या स ज्या मागण्या आहेत ह्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रजागट फलटण तालुक्याच्या वतीनं, पूर्ण आम्ही शेतकऱ्यांच्या वतीनं पूर्णपणे तुमच्या पाठीशी आहे. कारण हे जर खाजगीकरण हे जर हे जर खाजगीकरण झालं तर शेतकऱ्यांना खूप वाईट परिस्थिती, वाईट दिवस येणार आहेत, एवढं मला शंभर टक्के कळतंय. का काही आपण आता बघतोय वातावरण कसं चाललंय ते खाजगीकरणाचं. तर एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संयुक्त कृती समितीचा, संयुक्त कृती समितीचा. हम सब हम सब हमारी युनियन, हमारी युनियन.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कृती समितीचा. हम सब, हम सब, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा.